नमस्कार दोस्तानो, बघा आपली एक भिंत पूर्ण झाली होती आणि आता ही दुसरी पण भिंत पुरी झाली आहे. लांब लचक आहे भिंत बघा, 31 फुटाची लांब लचक भिंत आहे, ती सुद्धा पूर्ण झालेली आहे. आणि ही अर्धी बाजू जी आहे ते पहिलं आपलं घरच आहे. आता फक्त समोरची एक बाजू आणि ह्या घराकडची राहिलेली एक बाजू आणि मधनं तुम्हाला दाखवतो. हो का, ह्या अंदाजादरम्यान हो का, इकडं घरं काढून ठेवली ती, म्हणजे चाल काढून ठेवली आहे. हिथनं इकडे एक खोली आणि हिथनं इकडे एक स्वयंपाकाची खोली. आता एक खोली तर पूर्ण झालेली आहे, आता दुसऱ्या खोलीचं चालू आहे. तुम्हाला सांगतो, आज आहे बुधवार, लाईटीचा होतो घोटाळा, म्हणून बघा मी आज पहाटे 3ला उठलोय आणि तुम्हाला सांगतो हा सगळं पाणी भरून ठेवलं आहे. दिसलं का? बॅलरसुद्धा भरून ठेवला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इटा येते का, इटा बी भिजवून ठेवली त्या, म्हणजे जेणेकरून इटा जितक्या जास्त भिजवल तितका घराला पाणी कमी लागतं. कारण का इटा एकदा पाणी भरपूर पेल्या की माल सगळा वलागार राहतो. बघा, खरं तर मिस्त्रीला मानलं पाहिजे. मिस्त्रीनं बघा काम एकदम झपाट्यानं केलं, जलद गतीने केलं. पहिली खोली तयार करून दुसरी खोलीसुद्धा पूर्ण तयार होण्याच्या मार्गावर आहे. म्हणजे 3 ते 4 दिवसात काय राहत नाही बघा, संपूर्ण खोली पूर्ण होते. आता बघा या खोलीचं पायाड आहे बघा, हे लांबड्या लांबड्या आपल्या अँगल आणलेलं त्याचंच ही बनवलं आहे. आज ही संपूर्ण पूर्ण होतं आहे, म्हणजे काढून घ्यायचं आता. आणि आम्ही इळूसुद्धा बाजारात आणलं होतं बघा, कमी पडू नये म्हणून बघा मोठे मोठे इळू आणलं होतं मी आणि निलेश भावना ओकेच केले. 2 खिडक्या बसवली, आता हवा इकडं मस्तपैकी येते. काय होतं माहिती आहे का, घराला खिडकीशिवाय शोभा घेत नाही. कारण का खिडकी असली की वारं मग भरपूर येतं आणि वारं घरात जर भरपूर आलं तर तुम्हाला सांगतो मग आयशारामी राहावं वाटतं. नाही तर घराला खिडकी नसलं का इतकं उकाडतं, इतकं गरम होतं की घरात बसूसुद्धा वाटत नाही. आता फक्त ही 2 चौकटी बसवायला राहिली त्या, ही 2 चौकटीसुद्धा होतील या 1, 2, 3 दिवसात पूर्ण. तर दोस्तानो, हे आपलं बांधकाम तुम्हाला सांगतो एक नंबर झालेलं आहे. तुमच्या दृष्टिकोनातून हे बांधकाम कसं झालं आहे किंवा कशा पद्धतीनं घर बांधलेलं आहे हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
आणि तुम्हाला खोली कशी वाटते आणि अत्यंत कमी दिवसात खोल्या पूर्ण केल्या त्या, ह्या बांधकामाविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि आता फक्त एक खिडकी राहिली हो ही. आता एक खिडकी ह्या बाजूला बसवायची, म्हणजे तुम्हाला सांगतो किती पण हे होऊ द्या, स्वयंपाक खोलीत सुद्धा वारं चांगलं आलं पाहिजे, वारं कमी आलं नाही पाहिजे. मोठं या मोठं टब भरून ठेवलीत बघा. हे आता ह्या घराला दुमासले चांगल्या, पण माझं म्हणणं एक आहे बघा, याला कोबा करून घ्यावा. कोबा करून घेतला की मग तुम्हाला सांगतो परशी चांगली बसती. मग ह्यात कोबा करावा का नको? हो का, असं दुमसून घेतलेला आहे. मग परशी बसवायच्या अगोदर कोबा करावा का हाय अशी वाळू टाकून ह्यात परशी बसवावी, हे पण तुमचा अनुभव काय हे आम्हाला सांगा. आम्ही गेल्या बारीने ह्या घराला परशीची टाकली होती की तुम्हाला तो वाळू टाकूनच दुमासं सुद्धा नव्हतं, पण आता हे दुमसून घेतलं आहे चांगल्या प्रकारे. आता मग हे कोबा करावा म्हणतोय, कोबा केला की एक नंबर होते. पाणी मारले बघा निलेश भावनं, इतकं गरगरीत घर बांधल्यापासनं पाणी त्याच्याकडे असते बघा. पाणी मारायचं त्याच्याकडे, माझ्याकडे पाणी मारायचं कंसराट नसते. माझ्याकडे कुटी करायची, जनावराला वैरण टाकायची, दूध काढायचं, असली काम आहे ती बघा. पाजूरला एकदाच पाणी मारतो, पण लाईटीचा घोटाळा हो नाही तर काय हो, अजिबात बांधकाम सुकत नाही. पाणीच तसं मारले असते, वरच्या शेंड्यापासून बुडक्यापर्यंत पाणी येते. तोवर नळीच मला सांगतो पुढे टाकलायचं कामच नाही. तर खिडक्या कशा बसवली त्या ही पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि दक्षिणेकडे बी बसवली आहे, पश्चिमेकडे बसवली आहे. आता दोन्ही खिडक्या जर मोकळ्या सोडल्या ना घरात उकडत बी नाही. आणि हाईट पण तुम्हाला तो भरपूर उंची केली आहे, पुढनं 10 फूट आहे आणि मागणं 6.5 फूट आहे उंचीला.